देवीचे नवरात्र, खंडोबाचे नवरात्र बसवण्याचा कुळाचार किंवा कुळधर्म काही जणांकडे असतो. तसंच काही दत्तभक्तांकडे दत्त नवरात्र बसवण्याचाही कुळधर्म असतो. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा म्हणजेच दत्त जन्माच्या संध्याकाळपर्यंत हे नवरात्र त्यांच्या घरातील देवघरात बसवण्यात येतं. योगीराज दत्त हे विरक्त रूप आहे. दत्तगुरूंच्या अवतीभोवती असलेले चार श्वान हे चार वेदांचे प्रतीक आहे. पाठीशी उभी असलेली गोमाता हे पृथ्वीचे प्रतीक आहे. आणि स्वतः दत्तगुरू जटाजूट शिरी पायी खडावा घालून काषाय वस्त्रधारी अर्थात भगवे वस्त्र धारण करून उभे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर कमालीची प्रसन्नता आहे. शांत माया मूर्ती पहाटेसारखी, कधीही पाहिले तरी तेच भाव. नुसत्या दर्शनाने मन शांत होते. अशी ही मूर्ती त्रिगुणात्मक आहे आणि त्रैलोकीचा राणा आहे. त्यांच्या ठाई ब्रह्मा, विष्णू, महेश एकवटले आहेत. त्यांचे ध्यान करताना योगीजनांची समाधीस्थ अवस्था होते आणि आरती ओवाळीता हरपली भवचिंता अशी प्रचिती येते. दत्तात्रेयांच्या मूर्तीला रोज अभिषेक करून दत्त संप्रदायाप्रमाणे 9 दिवस किमान 9 घरी भिक्षा मागून त्याचा नैवेद्य दत्तात्रेयांना समर्पण करण्यात येतो. शिवाय 9 दिवस गुरुचरित्राचे पारायणही करण्यात येते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा अभिषेक करून त्या दिवशी दोन्ही वेळेस उपास केला जातो. दत्त जन्माचे कीर्तन ऐकले जाते. दत्तभजन केले जाते. सुंठवड्याचा प्रसादही वाटला जातो. श्री गुरुचरित्राचे पारायण पूर्ण झाल्यावर दत्तगुरूंना पेढ्याचा किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्यही दाखवला जातो. दत्त बावनी किंवा दत्तकृपेचा झरा म्हटला जातो. उत्सवात दत्ताचे भजन, पूजन, नामस्मरण केले जाते. दत्त जन्माच्या वेळेस दत्तांचा पाळणा म्हटला जातो. त्यानंतर दत्तांची आरती, पुष्पांजली म्हटली जाते. दत्त जन्माच्या उत्सवाची सांगता करताना ज्येष्ठ माता भगिनी दत्तमूर्तीची दृष्टसुद्धा काढतात आणि दत्तगुरूंचे आशीर्वाद घेतात. दत्त उपासनेची ज्याला ओढ लागते त्याला अन्य कोणत्याही विषयात रसच उरत नाही. त्या जीवाला उन्मनी अवस्था प्राप्त होते. भक्त कोण आणि भगवंत कोण हे पाहणाऱ्याला कळतच नाही. हे सुख, ही अवस्था केवळ गुरुकृपेनेच प्राप्त होते आणि त्रैलोक्य राणाचे सानिध्य प्राप्त होते. मनोभावे दत्तगुरूंना शरण गेल्यास त्यांच्या कृपेचा अनुभव येतोच येतो असा अनेक दत्तभक्तांचा अनुभव आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा दत्तभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदत्त असं नक्की लिहा.
lokmat bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.